नमस्कार मंडळी, Dear Society यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत. मंडळी, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊ की एकावन्न टक्के सदनिका जरी एखाद्या प्रकल्पामधल्या विकल्या गेल्या नसतील तरीसुद्धा सहकारी गृहनिर्माण संस्था ही नोंद केली जाऊ शकते. ती कोणत्या परिस्थितीमध्ये नोंद केली जाऊ शकते या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाऊन जाणून घेऊ. तत्पूर्वी जर तुम्ही अद्यापर्यंत चॅनल सबस्क्राईब केला नसेल, नोटिफिकेशन ऑन करून ठेवली नसेल तर तात्काळ करून घ्या, कारण housing society, त्यांच्या जमिनी, apartment आणि त्यांच्या संदर्भातले उपविधी, नियम यांची इत्यंभूत माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला, या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला आम्ही देण्याचा सातत्यानं प्रयत्न करत असतो. तर मंडळी, असे अनेक प्रकल्प आहेत ज्या ठिकाणी पंचवीस सदनिका आहेत, पन्नास सदनिका आहेत, शंभर सदनिका आहेत, मात्र त्या ठिकाणी एकावन्न टक्के सदनिका विकलेल्या नाहीत. बिल्डरने केवळ दहा टक्के सदनिका किंवा सहा सदनिका, आठ, दहा, पंधरा, वीस अशा सदनिका विकल्या, मात्र बाकीच्या सदनिका ज्या उरलेल्या आहेत त्याचा वापर बिल्डरने सुरू केलेला आहे. तर दोन परिस्थितीमध्ये सहकारी गृहनिर्माण संस्था नोंद होऊ शकते. समजा आत्ताच आम्ही एक आदेश घेतलेला आहे ज्या ठिकाणी तीस सदनिका आहेत, त्यापैकी बिल्डरने अकरा सदनिका विकल्या, मात्र बाकीच्या सदनिका या याचा वापर बिल्डरने सुरू केला होता, ताबा घेतला होता, भाड्याने सदनिका दिल्या होत्या आणि जवळपास पाच वर्षाचा कालावधी गेला होता. त्यानंतर सुद्धा बिल्डर जो आहे संस्था नोंद करून देत नव्हता. तर बिल्डरच्या सहकार्याशिवाय आपण ही संस्था नोंद करून घेतली, ज्यामध्ये बिल्डरने भोगोटा दाखला पूर्ण प्रकल्पाचा घेतलेला आहे. म्हणजे जी इमारत आहे पूर्ण, त्या पूर्ण इमारतीचा भोगोटा दाखला घेतलेला आहे आणि भोगोटा दाखला घेऊन सुद्धा जवळपास चार वर्ष झालेले आहेत. तर अशा परिस्थितीमध्ये बिल्डरने केवळ अकरा सदनिका विकल्या, मात्र एकावन्न टक्के सदनिका विक्री झाली पाहिजे असा एक भ्रम एकूण काही लोकांच्यामध्ये आहे, काही अधिकाऱ्यांच्यामध्ये आहे, परंतु तो तसा नाही. एकावन्न टक्के सदनिका नाही तर एकावन्न टक्के फ्लॅटधारक हे नोंदणी प्रस्तावामध्ये आले पाहिजेत. सहकारी गृहनिर्माण संस्था स्थापन करण्याची किमान अट जी आहे ती पाच सदनिकांची आहे. अशा परिस्थितीमध्ये जर पाच सदनिका एखाद्या प्रकल्पामध्ये असतील तर त्या प्रकल्पाची संस्था नोंद होऊ शकते. या ठिकाणी तीस सदनिका आहेत प्रकल्पामध्ये, ज्यापैकी अकरा सदनिका विकल्या गेलेल्या आहेत, मात्र जवळपास एकोणीस सदनिका या विक्री झालेल्या नव्हत्या. त्यामुळं पन्नास एकावन्न टक्केचा जो क्रायटेरिया आहे तो फुलफिल होत नाही असा ग्रह होता, मात्र तो तसा नसून एकोणीस सदनिका बिल्डरने भोगोटा दाखला घेतला आहे, त्याचबरोबर त्याचा वापर केला आहे. त्या कारणानं बिल्डर हा एक सभासद पकडला गेला पाहिजे आणि उरलेले अकरा जण, म्हणजे एकूण त्या प्रकल्पामध्ये बारा सभासद आहेत, त्यापैकी प्रकल्प संस्था नोंदणीसाठी बारापैकी सात सभासद जर नोंदणी प्रस्तावामध्ये दाखल झाले तर ती संस्था नोंद केली जाऊ शकते. या मुद्द्यावरती, कारण सहकारामध्ये तुमचे श एका प्रोजेक्टमध्ये जरी दहा फ्लॅट जरी असले तर तुम्ही एकच सभासद म्हणून गणले जाता, त्यामुळं तुमच्या दहा फ्लॅट असो किंवा पन्नास फ्लॅट असो तुम्हाला एकाच मताचा अधिकार असतो. त्यामुळं ती एक व्यक्ती एक स उरलेल्या एकोणीस फ्लॅटसाठी एकच सभासद पकडला गेला आणि बाकीचे अकरा सभासद असे मिळून बारा सभासद पकडले गेले आणि त्यापैकी मेजॉरिटी सातची ही पकडली गेली, बहुमत जे आहे, आणि त्या आधारे संस्था नोंद करण्याचे आदेश हे देण्यात आलेले आहेत. आता या दोन परिस्थिती आहेत, म्हणजे एका एक परिस्थिती अशी आहे की भोगोटा दाखला मिळालेला आहे आणि भोगोटा दाखला मिळालेला आहे, बिल्डरने त्याचा वापर सुरू करो किंवा न करो, त्याला विक्री करायची नाही, त्यामुळं तुम्ही संस्था नोंद क-, केली जाऊ शकते. मात्र दुसरी परिस्थिती अशी असते की ज्या ठिकाणी भोगोटा दाखला मिळालेला नाही, त्या सदनिका विक्री झालेली नाही, केवळ समजा आता याच प्रकल्पामध्ये तीस पैकी अकरा फ्लॅट विकले गेले असते, मात्र भोगोटा भोगोटा दाखला त्या ठिकाणी मिळालेला नसता आणि बिल्डरने त्या सदनिका विक्रीही केल्या नाही नाहीत आणि त्याचा वापरही केला नाही, तर त्या परिस्थितीमध्ये कदाचित एक विपरीत निर्णय दिला जाऊ शकत होता, कारण वापरही चालू केलेला नाही, ओसी मिळालेली नाही. अशा परिस्थितीमध्ये कदाचित विपरीत प-, निर्णय दिला देण्यात जाण्याची शक्यता होती. मात्र या परिस्थितीमध्ये सुद्धा जर भोगोटा दाखला मिळाला नसता मात्र बिल्डरने सदनिकांचा वापर सुरू केलेला असेल तर त्या परिस्थितीमध्ये सुद्धा सहकारी गृहनिर्माण संस्था नोंद करण्याचा आदेश दिला जाऊ शकत होता. म्हणजे दोन परिस्थिती आहेत. एकूण प्रकल्पातल्या एकावन्न टक्के सदनिका जरी विकली गे-, विक्री झाली नसेल तरी संस्था नोंद होते. त्यासाठी दोन परिस्थिती आहेत. एक म्हणजे भोगोटा दाखला मिळालेला असला पाहिजे आणि साधारण काही कालावधी गेला पाहिजे ज्यामध्ये बिल्डरने त्या सदनिका विक्री केलेल्या नसाव्यात. आणि दुसरा आहे की भोगोटा दाखला जरी मिळालेला नसला आणि बिल्डरने जर सदनिकांचा वापर ताबा घेतला असेल आणि वापर सुरू केला असेल तर त्या परिस्थितीमध्ये संस्था नोंद होऊ शकते. धन्यवाद.